नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? संगीता कोठारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज अजून एक नवीन वेगळा विषय, कारण माझ्या सगळ्या ज्या ब्युटिशियन मैत्रिणी आहेत आज स्पेशली त्यांच्यासाठी मी एक खूप खास विषय घेऊन आले आहे. कारण आपण काय करतो, पार्लरमध्ये ॲडव्हान्स टेक्निक चालवायचं म्हणल्यावर आपल्याला सगळ्या पद्धतीच्या मशिनरी लागतात. आता ह्या मशिनरी आपण घेतल्यावर काही दिवस त्या चांगल्या चालतात, काही मशिनरींची क्वालिटी चांगली असते, काही मशिनरी आपण हँडल करायला चुकतो किंवा काही मशिनरी ह्या लाँग टर्मपर्यंत आपल्याकडनं चांगल्या चालल्या जात नाही, मध्येच काही खराब होतात. तर काय होतं, ह्या मशीन आपण ज्या म्हणजे बाहेर वगैरे राहतो त्या मशीन नीट करायचा आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो आणि आपल्याला त्याच्यामधलं पूर्ण असं नॉलेज नसल्यामुळं काय होतं, आपण फसले जातो की काही मशिनरी आपण तसेच ठेवतो, बाबा या चांगल्या नीट होणार नाही आहेत. काही मशिनरी अशा असतात की त्या आपल्याला कुठे रिपेअर करायच्या ह्या माहिती नसतात. आणि असे खूप जणं आहेत ज्या मशीन नीट करायच्या नावाखाली आपले पार्ट पण बदलून देतील किंवा मशीनचे काही असे मी म्हणते ना 19-20 करून दिले आपल्याला माहीत नसतं. पण आज मी 30 वर्षाचा ब्युटी पार्लरचा माझा अनुभव आहे आणि मशिनरींचं हँडल करणं किंवा त्या रिपेअर करणं आणि रिपेअरिंगसाठी किती प्रॉब्लेम येतात हे मला खूप माहीत आहे. आणि आता नवीन ज्या काही काही मुली येतात ना ब्युटी पार्लर या क्षेत्रामध्ये, तर त्यांना तर खूप प्रॉब्लेम येतो की मशीन ह्या खराब होतात, जेणेकरून समजा जेट मशीन झालं, हायड्रा मशीन झालं, कोणत्याही मशिनरी घ्या, ह्या खराब होतातच. त्या रिपेअर करण्यासाठी आपल्याला खूप विश्वासू असे माणसं लागतात की जे ते मशीन आपल्याला व्यवस्थित दुरुस्त करून देतील, कारण त्या सगळ्या मशीन ह्या खूप महाग असतात हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. तर मी स्वतः स्पेशली मशीन नीट करण्यासाठी एकदम मी म्हणते ना, भरोसा असतो ना आपला, भरोसा आहे की माझी मशीन इथे नीट होईल, तर असं एक ठिकाण आहे मी सगळ्याला आज सांगते, हे आहे पुण्यामध्ये पेरू गेटजवळ रोहित एंटरप्राइजेस. सगळ्याला माहीत असेल है ना?
हो, बरोबर, सगळ्यांना माहिती.
सगळ्यांनाच माहिती आहे ते की आपण कॉस्मेटिक्स घ्यायला पण येतो आणि स्पेशली मशीन जर तुम्हाला नीट करायचं असेल तर ह्या भैयांकडे या. इथे जे रोहित एंटरप्राइजेसच्या खालीच आहेत, त्या कोणत्याही पद्धतीची मशीन ही एकदम विश्वासाने नीट करतात आणि चार्ज म्हणजे ना मी म्हणते जे चार्जेबल असतात तेवढ्याच किमतीमध्ये ते ते मशीन नीट करतात. तर भैया मला तुम्ही असं सांगा की तुम्ही कोणत्या कोणत्या पद्धतीचं मशीन नीट करता?
आपण सगळ्या पद्धतीचे मशीन रिपेअर करतो. सलूनमध्ये जेवढे मशीन यूज होतात ते सगळेच, जसं की डायव्हर झाला, IPL झालं, हायड्रा झालं, ते सगळेच मशीन आपण रिपेअर करतो. ड्रायर आणि
बघा आता.
क्लिम्पर सगळं जे A to Z जेवढे मशीन यूज होतात ते आपण सगळंच रिपेअर करतो.
हे सगळे मशीन हे नीट करतात. बघा, हे सगळ्या रिपेअरिंग मशीन आहेत आणि प्रत्येक मशीन आपल्याला कधी ना कधी ह्या रिपेअर कराव्याच लागतात. तर मी माझं हायड्रा मशीन आहे ते मशीन बीडून इथे आणलं होतं रिपेअरिंगसाठी. म्हणजे मी पण किती लांब लांबून यांच्याकडे मशीन येतात पहा, आणि हे खूप विश्वासाने त्या मशीन नीट करतात. तर त्याच्यामुळे मी असं सांगेल, त्याच्यामुळे मी सगळ्या ब्युटिशियनला असं सांगेल की तुमच्या कोणत्याही मशीन जर खराब झाल्या तर यांच्याकडे तुम्ही घेऊन या. आणि यांचा मी मोबाईल नंबर वगैरे सगळं त्याच्यामध्ये मेन्शन करेल की तुमचं मशीन हे जर खराब झालं तर ह्या भैयाकडे मशीन घेऊन या आणि नक्की ह्यांना कॉन्टॅक्ट करा. कोणतंही मशीन नीट होतं आहे का नाही हे तुम्ही ह्यांना कॉलवर पण विचारा की आमचं मशीन नीट होतं आहे का. तर तुम्ही भैया इथेच मशीन घेऊन यावं लागतं ना आपल्याला?
हो, कॉलवर जर थोडा जर काय प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला कॉलवर बी सांगू शकतो.
तर तुमच्या
तिथे पण तुम्ही थोडाफार काही प्रॉब्लेम असेल तर तिथे पण करू शकताय.
ओके, जर तुमच्या मशीनचा थोडासा काही प्रॉब्लेम असेल तर हे तुम्हाला सहकार्य करतात सगळ्या ब्युटिशियनला.
हो.
तर ते त्यांना तुम्हाला सांगतात पण की या मशीनविषयी माहिती पण देतात आणि सांगतात पण की थोडा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तिथे नीट करू शकता, पण जर जास्त प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की यांना कॉन्टॅक्ट करा आणि तुमची मशीन ही बिनधास्तपणे एकदम कमी चार्जमध्ये सगळ्या मशीन आपल्या नीट होतात. की असं मनात धरू नका की ही आपली मशीन खराब झाली किंवा काय. आणि मशीन घेताना सुद्धा तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून थोडंसं विचारा, कारण ह्यांना सगळ्या मशीनचं परिपूर्ण नॉलेज असतं. जे मशीन नीट करतात ना त्यांना त्या मशीनचं सखोल माहिती असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर मशीन घ्यायची असतील तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट पण करून विचारा की कोणतं मशीन चांगलं आहे आणि लाँग टर्म खराब झालं तर नक्की ह्यांना भेट करा. मी यांचा नंबर तुम्हाला मेन्शनमध्ये टाकते. बाय.